नमस्कार, Shree swami samarth. आज आपण पाहणार आहेत गुरुपुष्यामृत योग नेमका कधी आला आहे, तसेच एकवीस ऑगस्ट रोजी दोन हजार पंचवीस रोजी आलेला हा दुर्मिळ योग इतके तास असणार आहे शुभ काळ व जाणून घेऊया महत्त्व व उपाय. ज्योतिषशास्त्रानुसार पुष्य नक्षत्र हे एक अतिशय शुभ नक्षत्र मानले जाते. पुष्य नक्षत्रास नक्षत्रांचा राजा देखील म्हणतात. या नक्षत्रात धनाची देवी लक्ष्मी माता प्रकट झाली होती असेही म्हटले जाते. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारीच्या दिवशी येते तेव्हा या संयोगाला गुरुपुष्य योग असे म्हणतात. गुरुवारी पुष्य नक्षत्र असल्यास गुरुपुष्यामृत योग होतो असे म्हणतात. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुवार हा गुरु ग्रहाद्वारे नियंत्रित नियंत्रित केला जातो. तसेच हा सर्वात फायदेशीर ग्रह देखील आहे. म्हणूनच गुरुपुष्य युती अत्यंत शुभ मानली जाते. यास गुरुपुष्य नक्षत्र योग, गुरुपुष्य अमृत योग असेही म्हणतात. गुरुपुष्य योग हा गुरुपुष्य नक्षत्र योग, गुरुपुष्य अमृत योग आणि गुरुपुष्यामृत योग या चार लोकप्रिय नावांनी ओळखला जातो. हे अत्यंत शुभ ग्रहांच्या संयोगामुळे तयार होतो, जे घडते जेव्हा पुष्य नक्षत्र त्याच्या पौष्टिक आणि सहाय्यक ऊर्जेसाठी ओळखला जाणारा तारा तसेच गुरुवारशी जुळते. बुद्धी, समृद्धी आणि आध्यात्मिक वाढाची ग्रह असले असलेल्या गुरुच्या अधिपतीच्या खाली पुष्य काळजी, वाढ आणि भावनिक शक्तीच्या प्रतिनिधित्व करते. गुरु किंवा गुरु विस्तार, सौभाग्य आणि उच्च शिक्षण घेऊन येतो. जेव्हा ते एकत्र येतात तेव्हा एका अद्वितीय आणि शक्तिशाली दिवस निर्माण होतो, जिथे तुम्ही केलेले कोणत्याही प्रयत्नांचे गुणाकार परिणाम मिळतात. ते भौतिक किंवा आध्यात्मिक या दोनही बाबतीत लागू होते. दोन हजार पंचवीस मध्ये गुरुपुष्य योग हे पुढील दिवशी आले होते, जसे की चोवीस जुलै दोन हजार पंचवीस, एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि येत्या अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आणि त्याचा शुभ मुहूर्त किंवा त्याचे कालावधी आहे सकाळी सहा वाजून सात मिनिट मिनिटांपासून सकाळी सहा वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत असेल. पुष्य नक्षत्र आठवड्याच्या इतर दिवशी दिसू शकते, परंतु गुरुग्रहाच्या प्रभावामुळे गुरुवारला अधिक महत्त्व आहे. यावेळी ऊर्जा त्याच्या शिखरावर असते. गुरुपुष्य योग इतका शक्तिशाली का आहे? तर बृहत संहिता सारख्या प्राचीन ग्रंथांमध्ये पुष्यचे वर्णन पुष्टी दा असे केले आहे, जो पोषण आणतो. बृहस्पती सोबत एकत्रित केल्याने ही ऊर्जा खालील गोष्टींसाठी आदर्श बनते. व्यवसाय सुरू करणे किंवा कामांसाठी वेळ काढणे, मालमत्ता, सोने किंवा चांदी खरेदी, वैद्यकीय किंवा प्रजनन उपचार सुरू करणे, आध्यात्मिक समारंभ किंवा पूर्वजांच्या पूजा करणे, गृह गुरु ग्रहाला बळकटी देण्यासाठी पिवळा नीलम पुखराज सारखे शक्तिशाली रत्न धारण करणे. या दिवशी केलेल्या कृतींचे दीर्घकालीन सकारात्मक परिणाम होतात. हा असा क्षण असतो जेव्हा विश्व तुमच्या ध्येयां ध्येयांनी पाठिंबा देते, जर तुम्ही स्पष्टतेने आणि उद्देशाने कृती केली तर. गुरुपुष्य योगाचे आध्यात्मिक आणि भौतिक फायदे. जाणीवपूर्वक विचार केल्यास गुरुपुष्य योग जीवनाच्या सर्व क्षेत्रांमध्ये मोठे परिवर्तन घडवून आणण्यास मदत करू शकते. आध्यात्मिक वाढ आणि स्पष्टता. सखोल आंतरिक शांतीसाठी ध्यान किंवा मंत्र जपाचा सराव करा. गुरुपूजा, आध्यात्मिक दीक्षा किंवा आध्यात्मिक प्रतिज्ञा करण्यासाठी योग्य दिवस मानला जातो. अंतर्ज्ञानी अंतर्दृष्टी आणि मार्गदर्शन मिळवा. समृद्धी आणि संपत्ती. नवीन उपक्रम सुरू करा किंवा महत्त्वाचे आर्थिक निर्णय घ्या. आत्मविश्वासाने गुं गुंतवणूक करा, मालमत्ता खरेदी करा किंवा व्यवसाय करा करांवर स्वाक्षरी करा. स्थिर उत्पन्न किंवा नोकरीच्या संधी आकर्षित करा. उपचार आणि आंतरिक शक्ती. थेरपी किंवा उपचार सुरू करू शकता, तर भावनिक संतुलन आणि मानसिक स्पष्टता पूर्ण संचयित करा. रोगप्रतिकारक शक्ती आणि एकूणच आरोग्य मजबूत करू शकता किंवा करतो. कार्मिक शुद्धीकरण. भूतकाळातील कर्म दोष किंवा पूर्वजांचे अडथळे दूर करा. लक्ष्मी कुबेर होम, बृहस्पती यज्ञ किंवा धर्मादाय दान यासारखी विधी करू शकता. अड अडकलेली ऊर्जा आणि जुने नमुने सोडून द्या. गुरुपुष्यामृत योगात काय करावे? चरण दर चरण मार्गदर्शन. या पवित्र दिवसाच्या तुमच्या आध्यात्मिक आणि व्यावसायिक व्यवहारिक फायद्यासाठी पूर्ण उपयोग कसा करायचा ते आपण पाहूया. तर सकाळची तयारी. सूर्योदयापूर्वी उठा आणि स्वच्छ स्नान करा. स्वच्छ, शक्यतो पिवळे किंवा पांढरे कपडे घाला. तुपाचा दिवा लावा आणि आपल्या इष्टदेवता किंवा गुरुची प्रार्थना करा. मंत्र आणि ध्यान. एकशे आठ वेळा ओम ब्रीम बृहस्पत्ये नमः चा जप करा. तुमच्या ध्येयावर किंवा इच्छेवर ध्यान करा आणि प्रत्यक्षात येत असल्याचे असल्याचे कल्पना करा. अंतर्गत स्पष्टता आणि दैवी आधार मागा. पवित्र कृती. सोने, चांदी किंवा पिवळा नीलम सारखे रत्न खरेदी करा. तुमचा व्यवसाय सुरू करा. महत्त्वाचे करार करा किंवा कौटुंबिक कार्यक्रम सुरू करा. गृहप्रवेश, लग्न किंवा बाळाचे नामकरण समारंभाचे वेळपत्रक तयार करा. धर्मादाय कामे तसेच अन्न, पुस्तके, कपडे किंवा शैक्षणिक साहित्य दान करावे. आध्यात्मिक शिक्षकांना किंवा वृद्धांना मदत करा किंवा सेवा द्या. गायींना खायला घालणे, झाडांना पाणी देणे किंवा वाढीच्या प्रतिकात्मक कृती म्हणून काहीतरी लावणे.
आपल्या धावपळीच्या आयुष्यात गुरुपुष्य योग तुम्हाला थांबविण्याची, पुन्हा सेट करण्याची आणि स्पष्टतेने पुढे जाण्याची संधी देतो. तुम्ही समृद्धी, उपचार किंवा सखोल उद्देश शोधत असाल तरी हा दिवस तुम्हाला पुन्हा सुरुवात करण्यासाठी आवश्यक असलेली ऊर्जा देतो. ते निसटू देऊ नका. या धार दुर्मिळ ज्योतिषशास्त्रातील चौकटीशी जुळून घ्या आणि महत्त्वाचे निर्णय घ्या. असे आहे गुरुपुष्यामृत योगाचे महत्त्व व काही उपाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Shree swami samarth.